पासून बांध्यापर्यंतच्या कुक्कुट पालक बांधवांसाठी Uday lad घेऊन आला आता अद्भुत व्हिडिओ. पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर करतो आता मनापासून या ठिकाणी स्वागत. सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि सर्वांनी टायटल वाचलं. सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की जर मागच्या 2-4 दिवसाचा विचार केला तर आमच्या फार्मवरती गावरान कोंबड्यांची संडास ही कंटिन्युअस लाल होत आहे. ही जी संडास लाल होत आहे तर याच्यामुळे विचार केला तर मागच्या 4-5 दिवसामध्ये आमच्या कोंबड्या कमजोर होऊन या ठिकाणी एक्सपायर होत आहेत. अशा परिस्थितीमध्ये गावरान कुक्कुटपालक बांधवांनी एकच प्रश्न विचारला की आमच्या फार्मवरती कोंबड्या लाल संडास करण्यामागची कारणे कोणती, जर हा रोग असेल तर या रोगाचं नाव काय, या रोगाची इतर लक्षणे कोणती आणि महत्त्वाचा मुद्दा हा रोगच आमच्या फार्मवर येऊ नये म्हणून असा कोणता उपाय आहे का, आणि जर आमच्या फार्मवर रोग आलाच आहे तर अशा परिस्थितीमध्ये असं कोणता औषध आहे की ज्याचा वापर केल्यानं आमच्या कोंबड्यावरती आलेला हा जो आजार आहे तो 100% दूर होईल आणि आमच्या कोंबड्या या ठिकाणी 100% होतील तंदुरुस्त. जर याच्याबद्दल आपल्याला जाणून घ्यायचा असेल अचूक आणि सविस्तर तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ कृपया सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पहा. जिथं तुम्हाला वाटते की व्हिडिओ आवडला आहे त्याच ठिकाणी व्हिडिओ लाईक करा व जास्तीत जास्त कास्तकार बांधव, कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. आणि लक्षात घ्या मित्रांनो, व्हिडिओ शेअर करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण तुमच्यासारखाच इतर कुक्कुटपालक बांधवसुद्धा या ठिकाणी अडचणीत असू शकतो, म्हणून व्हिडिओला शेअर करा. व्हिडिओला शेअर करण्यासाठी कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat यांसारख्या सोशल मीडियाचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथं एकदा शेअर करा. आता एवढ्या मेहनतीनं व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही लाईक केले, शेअर केले, पण मला माहीत नाही सबस्क्राईब आपल्या चॅनल का राहून जाते. तर सर्व कुक्कुटपालक बांधवांना आणि कास्तकार बांधवांना हात जोडून एकच विनंती करतो, कुक्कुटपालक बांधवांना आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला मी आपलंच मानत राहणार. जर आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो लक्षात घ्या, एकच महत्त्वाचा मुद्दा आहे की सबस्क्राईब कसं करायचं हा जर मुद्दा लक्षात नसाल हे एकदा सांगतो एका वेळी. व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूच्या तिथं आल्यानंतर दिसणार लाल रंगाच्या सबस्क्राईब किंवा मराठी सदस्याच्या ऑप्शन टच करा, त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला आल्या नोटिफिकेशनला जर ऑल केलं तर येणारा प्रत्येक व्हिडिओ अपडेटेड स्वरूपात आपल्याला येतो, ज्यामुळे आपली होते मदत. तर कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा जो सर्वात महत्त्वाचा सवाल की जर 2-4 दिवसाचा विचार केला मागच्या तर आमच्या गावरान कोंबड्याची संडास लाल व्हायली, कोंबड्या त्या ठिकाणी कमजोर होऊन एक्सपायर व्हायला लागल्या, तर हा रोग आहे का, असेल तर याचं नाव काय, इतर लक्षणे कोणती, याच्यावर असणारा इलाज येऊच नाही म्हणून काय करायचे, हे आपले प्रश्न. या सर्व प्रश्नांचे आजच्या व्हिडिओत उत्तर देणारे. सुरुवातीला एका ओळीत सांगतो की हा रोग कोणता, या रोगाचं नाव आहे कॉक्सिडिओसिस. आता आपण बघूयात हा जो रोग आहे हा का होतो, होण्यामागची कारणे, इतर लक्षणे, झाल्यानंतर काय करायचं हे समजून सांगेल तुम्हाला मी. पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची वार्ता. आजवर गावरान कुक्कुटपालनात सांगणारं कोणी नव्हतं, समजावणारं कोणी नव्हतं, म्हणून माझा गावरान कुक्कुटपालक बांधव माहिती घेण्यासाठी इतरत्र त्या ठिकाणी फिरत होता. पण अशा परिस्थितीमध्ये आपल्यासाठी आनंदाची वार्ता आहे की Risingstar parbhaniच्या माध्यमातून मी घेऊन आलो आहे मित्रांनो एक ऑनलाईन ट्रेनिंग, ज्यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला मिळणार सखोल मार्गदर्शन आणि हे मार्गदर्शन प्राप्त करून या ठिकाणी माझा सामान्य कुक्कुटपालक बांधव 100% या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतो. जर खरंच गावरान कुकुट पालन करून आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आपण हे Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये 100% होऊ शकतात सामील. तर Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये कसं सामील व्हायचं हे तुम्हाला सांगतो. तत्पूर्वी आम्ही मार्गदर्शन कसं करतो आणि आमचे उद्दिष्ट कोणती हे दोनच ओळीत सांगतो. बघा मित्रांनो, संध्याकाळी 7 वाजता दर रविवारी ऑनलाईन ट्रेनिंग असते, तिथं मी स्वतः लेक्चर घेत असतो. तुमचे प्रश्न जे आहेत त्यांची उत्तरं देतो आणि इतर दिवशी जे काही प्रश्न उत्पन्न होतात त्या सर्वांचं दुपारी 3 ते 8च्या दरम्यान आपले लखन सर 8421826262 या क्रमांकाच्या माध्यमातून उत्तरे देत असतात. आमची जी मुख्य उद्दिष्टे आहेत ती 5 आहेत, ती तुम्हाला समजावून सांगतो. पहिलं उद्दिष्ट, गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले यांच्यावर सर्वात जास्त जो खर्च होतो तो खर्च होत असतो खाद्याचा. तर 80% खाद्याचा खर्च करणं ही आमची जबाबदारी, म्हणजे कमी करणं हा मुद्दा लक्षात घ्या, हा शब्द राहिला होता. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, आपली जी गावरान कोंबडी, आपली जी गावरान पिल्ले आहेत यांचं जंगली पशु पक्षापासून, शत्रू पक्षापासून, शत्रू प्राण्यापासून, त्याचबरोबर कडक उन्हापासून, कडाक्याच्या थंडीपासून आणि पावसापासून, अवकाळी पावसापासून, वादळी वाऱ्यापासून व सोबतच या ठिकाणी गारपिटीपासून संरक्षण व्हावं म्हणून एक आदर्श आणि मजबूत शेड असायला पाहिजे. हा आदर्श आणि मजबूत शेड कसा तयार करायचा, यासाठी भांडवल किती लागेल, जागा किती लागेल, मेहनत किती लागेल, तर त्याचबरोबर तुमची जागा बचत होईल, म्हणजे कमीत कमी जागेत कमीत कमी भांडवल, कमीत कमी मेहनतीत तुमचा शेड उभारून दिला जाईल. या ठिकाणी सखोल मार्गदर्शन आमचं असेल. त्यानंतर तिसरा जर मुद्दा बघितला तर गावरान कोंबडी, गावरान पिल्ले, गावरान कोंबडी यांच्यावरती कसल्याही प्रकारचा आजार येऊ नये म्हणून लसीकरण त्यांचं कधी आणि कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन. लसीकरण समजा आपण केले, ओके, तर लसीकरण केल्यानंतर देखील आजार आला तर हा आजार का आला, कशामुळे आला हे समजून घेऊन त्यावरती कोणता उपाय करायचा, कोणता औषध द्यायचं याबद्दल मार्गदर्शन, ज्यामुळे आपल्या फार्मचा मॉर्टॅलिटी रेट कमी राहील याबद्दल सखोल माहिती दिली जाईल. त्यानंतर चौथा मुद्दा, आपल्यापाशी असणारी जी गावरान कोंबडी तिच्या माध्यमातून मिळणारे अंडे आपण मशीनमध्ये टाकून पिल्ले काढले तर या पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून पिल्लांचं उत्पादन प्राप्त करणं, या पिल्लांची ब्रूडिंग, वॅक्सिनेशन, फिडिंग कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन, ज्यामुळे पिल्लू मोठं करेपर्यंत तुम्हाला खूप सारी मदत होऊन जाईल. सरते शेवटी पाचवं उद्दिष्ट म्हणजे काय, गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ले जे काय तुमच्याकडे निर्माण होते या सर्वांच्या विक्रीसाठी काय करायला पाहिजे, कशा पद्धतीने मार्केटिंगची रूपरेषा ठरवायला पाहिजे याबद्दल सखोल मार्गदर्शन, की ज्यामुळे उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा या ठिकाणी होईल आपला 100% परिपूर्ण.
तर अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो, खऱ्या अर्थानं तुम्हाला जर उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन म्हणून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच आपण रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकता. रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी आपल्याला कॉल करावा लागेल. लखन सरांना नंबर आहे 8421826262. यांना कॉल केल्यानंतर लखन सरांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262 संपूर्ण नाव, पत्ता व त्याचबरोबर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला लावतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 82650884 8265088460 पाठवेल. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. याच्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल आपल्या या ठिकाणी परिपूर्ण. खऱ्या अर्थानं करायचं असेल गावरान कुकुटपालन, कमवायचं असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच रायझिंग स्टारच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी आपण लखन सरांना आवर्जून कॉल करा. नंबर आहे 8421826262. आता या ठिकाणी आपण आपल्या मुख्य असणाऱ्या सब्जेक्टकडे वळूयात. विषय काय होता की आपल्या गावरान कोंबड्याची संडास लाल व्हायली तर हा रोग आहे का? तर मी वर सांगितले त्या पद्धतीनं हा रोग आहे कॉक्सिडिओसिस. हा रोग होण्यामागचं कारण म्हणजे प्रामुख्यानं आपल्या शेडच्या आजूबाजूला किंवा शेडमध्ये असणारी खास करून अस्वच्छता. जर अस्वच्छता खूप असेल अथवा आपल्या शेडमध्ये तूस बऱ्याच दिवसापासून बदललेली नसेल किंवा त्या ठिकाणी असणाऱ्या अशा गोष्टी की ज्यामुळे ओलसरपणा कंटिन्युअस राहत असेल तर अशा परिस्थितीत आपल्या फार्ममध्ये कॉक्सिडिओसिस आजार येऊ शकतो. कॉक्सिडिओसिस आजार आल्यानंतर या आजाराला कसं ओळखायचं? तर कॉक्सिडिओसिस आजारामध्ये दुसरं कोणतंही मुख्य लक्षण नाही. आपली कोंबडी जर लाल संडास रक्तासारखी करत असेल तर समजून घ्या आपल्या गावरान कोंबडीला कॉक्सिडिओसिस आजार झालाय. बाकी इतर लक्षण तपासण्याची गरज नाही किंवा इतर लक्षण मॅचसुद्धा होत नाही. मग अशा परिस्थितीत कॉक्सिडिओसिस आजार हा झालाय असं जर लक्षात आलं तर अशा परिस्थितीत कोणता औषधोपचार करायला पाहिजे? कॉक्सिडिओसिस आजार झालेला असेल तर आपल्याला जी औषधं सुचवली आहेत त्यामध्ये नंबर 1 सुपरकॉक नावाचं औषध वापरा. जर सुपरकॉक नावाचं औषध मिळत नसेल तर आपण रेस्पिरेशन नावाचं औषध वापरा. आणि हे दोन्ही औषध मिळत नसतील तर एक औषध मात्र तुम्हाला सांगतो, साध्या मेडिकलवरती सुद्धा मिळते, त्या औषधाचं नाव आहे ॲझोथ्रोमायसिन. ॲझोथ्रोमायसिनच्या गोळ्या आणायच्यात मित्रांनो, या गोळ्यांचा वापर करायचा आहे. कंटिन्यूस 3 दिवस तुमच्या कोंबड्या 100% या रोगातून मुक्त होतील. ॲझोथ्रोमायसिनच्या गोळ्यांची पॉवर ही वेगवेगळी असते, 100, 200 अशा पॉवरमध्ये या गोळ्या मिळतात. जास्त करून 100 पॉवरच्या गोळ्या आणण्याचा प्रयत्न करा. गोळ्या आणल्यानंतर 1 लिटर पाण्यामध्ये 100 पॉवरच्या 2 गोळ्या टाकायच्यात अथवा 1 लिटर पाण्यामध्ये 200 ग्रॅमची गोळी मिळाली असेल तर या ठिकाणी 200 मिलीग्रॅम पॉवरची तर आपल्याला एक गोळी टाकायची आहे. सातत्यानं दिवसभर आपल्या कोंबड्या जेवढं पाणी पितील तेवढ्या गोळ्या द्यायच्या आहेत. उदाहरणार्थ 10 लिटर पाणी दिवसभरात कोंबड्या पित असतील तर अशा परिस्थितीमध्ये 10 लिटर पाण्यामध्ये आपल्याला 100 मिलीग्रॅम पॉवरच्या ज्या गोळ्या आहेत तर त्या गोळ्या आपल्याला किती द्यायच्यात, 20 गोळ्या टाकून, आणि जर 200 मिलीग्रॅम पॉवरच्या असेल तर 10 गोळ्या द्यायच्यात. म्हणजे त्या ठिकाणी लिटराला या ठिकाणी 200ची पॉवर हे लक्षात घ्या.
जर या पद्धतीनं 3 दिवस कोर्स कंप्लीट केला तुम्हाला सांगतो कॉक्सिडिओसिस आजार हा 100% परिपूर्णरित्या बरा होऊन जाईल, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. परंतु दुर्लक्ष झाल्यानंतर या आजारामुळे कोंबड्या 100% दगावू शकतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की ज्यावेळेस कॉक्सिडिओस आजार आलेला असतो म्हणजे आपल्या कोंबड्या लाल रंगाची रक्तासारखी संडास करत असतील त्यावेळेस मात्र कोंबड्यांना कोणत्याही प्रकारचे लिव्हर टॉनिक म्हणजे तुम्ही ब्रोटॉन लिव्हर टॉनिक देत असाल, लिओ 50 देत असाल, ते सगळे लिव्हर टॉनिक बंद करायचे. लिव्हर टॉनिक जर चालू ठेवले तर कोंबड्यांचा हा आजार बळावतो आणि कोंबड्या 8 दिवसाच्या जागेवर 2च दिवसात एक्सपायर होतात. ही काळजी घेणं अत्यंत गरजेची आहे. तर अशा पद्धतीनं मित्रांनो आपण कॉक्सिडिओसिस हा आजार आल्यानंतर 100% रोखू शकतो. आता कॉक्सिडिओसिस आजार येऊच द्यायचा नसेल तर सिंपल फॉर्म्युला आहे. कॉक्सिडिओसिस हा आजार येऊ नये म्हणून फक्त आपल्याला जेवढं होईल तेवढी स्वच्छता ठेवायची. त्या ठिकाणी खाद्याची व पिण्याची जे भांडे आहेत त्यांना स्वच्छ करून उन्हात ठेवायचे घंटा घंटाभर. आणि त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट काय की जे आपण त्या ठिकाणी तूस आहे, जर सीझन चेंज झाला असेल, तूस बऱ्याच दिवसापासून बदलली नसेल तर तूस बदलून घ्यायला पाहिजे. यामुळे सुद्धा कॉक्सिडिओसिस आजार रोखण्यात यश होते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की B904 किंवा कोर्सुलिनचा जो स्प्रे असतो तो 2 दिवसाला एकदा, 4 दिवसाला एकदा करून घ्यायचा आहे. जर असं केलं तर तुम्हाला सांगतो कॉक्सिडिओसिस या आजारापासून आपण आपल्या फार्मला 100% सुरक्षित ठेवू शकतो. हा बॅक्टेरियल इन्फेक्शन होणारा आजार आहे, यामुळे अस्वच्छता हा सगळ्यात महत्त्वाचा धोका आहे. त्यामुळे स्वच्छ ठेवा फार्म आणि या रोगापासून आपल्या फार्मला व कोंबड्यांना मुक्त ठेवा. ही जी माहिती अशाच पद्धतीनं बारीक सारीक स्वरूपात मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये फार सविस्तरपणे देतो आणि यामुळे माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जे शेकडो लोक जोडले ते आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत. जर आपल्यालाही उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन प्राप्त करून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच आपण Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकता. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी आपण कॉल करू शकतात लखन सरांना. नंबर आहे 8421826262. जसा कॉल केला तर लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर आपला व्हॉट्सअप नंबर 8421826262वर संपूर्ण नाव, संपूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढं पाठवलं की मग त्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265089478 265088460 पाठवेल. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. याच्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा आपला 100% होईल परिपूर्ण. अशा अर्थानं बघायला गेलं तर खरंच गावरान कुक्कुटपालन करून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी कॉल करा लखन सरांना, नंबर आहे 8421826262. याचबरोबर आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्यात 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल ते देखील मोफत, तर फक्त व्हॉट्सअप नंबर 8421826262 स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड टाका. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या मार्केटिंगच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील करून घेतल्या जाईल. तर हा होता संपूर्ण व्हिडिओ, ज्याच्यामध्ये आपण बघितलं की गावरान कोंबड्यांची संडास लाल होत असेल तर हा कॉक्सिडिओसिस आजार आहे, याची लक्षणे व उपाय व रोग येऊच नये म्हणून काय करायचं.
ही संपूर्ण माहिती जर आपल्याला आवडली असेल तर जरूर या व्हिडिओला इथं लाईक करा. काही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनच्या माध्यमातून विचारा, येणार व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन देत राहील. त्याचबरोबर इतर कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ जरूर पाठवण्यासाठी शेअर करा. त्यासाठी personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat यांसारख्या सोशल मीडिया साधनांचा वापर करून व्हिडिओची लिंक शेअर करा. जर आपल्या सर्वांचं या ठिकाणी सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहील. त्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूने दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईब किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून आले नोटिफिकेशन ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. तर कुक्कुटपालक बांधून असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन आपला मित्र उद्या आपल्या सर्वांना आवडते युट्यूब Risingstar parbhaniवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून या ठिकाणी खूप खूप आभार.